C C T V camera इकड तिकडची माहिती एकत्रित केली असता सदरच्या प्रकरणामध्ये घातपात निश्चित झाला.
शाळेपासून सुरू असलेल्या प्रेमाच्या त्रिकोणातून मित्रानेच मित्राचा सत्तर ते ऐंशी फूट खोल खणीमध्ये ढकलून निर्घृण खून केल्याचा धक्कादायक प्रकार शुक्रवारी उघडकीस आला. या प्रकरणी करवीर पोलिसांनी अल्पवयीन आरोपीस अटक केली असून त्याने खुनाची कबुली दिली आहे. शाळेतील मैत्रिणीवर आपले एकतर्फी प्रेम होते, मात्र त्या मैत्रिणीचे महेंद्र प्रशांत कुंभार वय अठरा, राहणार कर्ले, तालुका करवीर याच्यावर प्रेम होते. याच रागातून चिडून आपण महेंद्रचा खून केल्याची कबुली आरोपीने दिली असल्याची माहिती पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कर्ले तालुका करवीर येथील हनुमाननगर येथील खणीमध्ये महेंद्र कुंभार नावाच्या तरुणाचा मृतदेह बुधवारी सकाळी आढळला होता. हा घातपात आहे की अपघात या दृष्टीने करवीर पोलिसांनी तपास सुरू केला होता. महेंद्र कुंभार याला मंगळवारी सायंकाळी मित्राचा फोन आला म्हणून घरातून घाईगडबडीने गेला होता. यानंतर तो बेपत्ता झाल्याची माहिती तपासात समोर आली होती. यानुसार पोलिसांनी महेंद्रच्या फोनचे डिटेल्स तपासले. यावरून पोलिसांनी एका अल्पवयीन संशयिताला ताब्यात घेतले. त्याची चौकशी केली असता त्याने प्रथम या प्रकरणाशी आपला काहीच संबंध नसल्याची माहिती पोलिसांना दिली. मात्र पोलिसांनी संशयिताच्या मोबाईलचेही डिटेल्स तपासल्यानंतर महेंद्रला शेवटचा फोन करणारा मित्र संशयित असल्याचं समोर आलं आहे.
करवीर पोलीस ठाणे हद्दीतील केर्ले या गावी तीन तारखेला रात्रीच्या वेळेला एका मुलगा खणीत पडलेला आहे महेंद्र कुंभार नावाचा, अशी माहिती मिळाली. त्या मुलाला सी पी आरला ॲडमिट केला असता सी पी आर या ठिकाणी डॉक्टरांनी त्याला चेक केलं, ब्रॉड डेड डिक्लेअर केलं. त्या अनुषंगानं अपघाती मृत्यू दाखल करण्यात आला. त्या सदर तपासामध्ये करवीर पोलीस ठाण्यातील ए एस I Jadhav त्या अपघाती मृत्यूचा तपास करत होते. त्यामध्ये आमचे पी एस I Galve असतील, पी एस I Kalkote असतील किंवा डीबीची टीम असेल, सपाटे साहेब होते, पी एस I सपाटे वगैरे, आम्ही सगळ्यांनी सदर प्रकरण हे घातपाचं घातपाताचं प्रकरण असावं असा संशय आल्यामुळं आम्ही त्याचा छडा लावायचं ठरवलं. लगेच चोवीस तासात आम्हाला सर्व माहिती, गोपनीय माहिती उपलब्ध करून घेतली. आमचे बातमीदार आहेत त्यांच्याशी चर्चा करून माहिती देऊन सर्व C C T V camera इकड तिकडची माहिती एकत्रित केली असता सदरच्या प्रकरणामध्ये घातपात निश्चित झाला आणि हा घातपात केर्ले ह्या गावातीलच सदरचा मयत याचा एक मित्र त्यानं केल्याचं आढळून आलं. यामध्ये एका मुलीच्या प्रेम प्रकरणाचा विषय असल्याचं जाणवलं आणि त्या प्रेम प्रकरणातून हे प्रकार घडलेला आहे. त्यामुळं त्याच्यावर चौकशी कामी त्याच्याकडे चौकशी केली असता डिटेल्स माहिती मिळालेली आहे आणि त्यानंतर आम्ही खात्रीशीररित्या माहिती मिळवून चौकशी अंती गुन्हा दाखल केलेला आहे मर्डरचा आणि त्या जो आरोपी आहे त्याला ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि त्या अनुषंगानं सदर गुन्ह्यामध्ये पुढील तपास आम्ही करत आहोत. परंतु ही मयत असेल किंवा आरोपी असेल, दोन्हीही मायनर आहेत. त्या अनुषंगानं आम्ही पुढचा तपास आणि पुढची कारवाई करून गुन्ह्यामध्ये अजून गुन्ह्याचे काय इतर काही किनारे आहेत का, कंगोरे आहेत का, त्याचा आम्ही शोध घेत आहोत. या घटनेच्या अनुषंगानं पालकांना माझी एक विनंती आहे की पालकांनी आपल्या टीन एजमधील मुलांच्या हालचालीवर लक्ष ठेवावं. कोणत्या घटना घडत आहेत, काय होत आहेत. एकेकाळचे जुने असणारे मित्रच एकमेकाचे दुश्मन ठरत आहेत आणि अशा गोष्टी घडत असताना पालकांनी सतर्क राहणे गरजेचं आहे.
पोलिसांनी चौकशी करत असताना आपण बरेच दिवस महेंद्रला भेटलो नाही, आपला फोन उचलत नसल्याचा जबाब संशयिताने दिला होता. मात्र यानंतर संशयिताच्या फोनची कुंडली पोलिसांनी त्याच्यासमोर ठेवली. तसेच घटना घडलेल्या खणीजवळ असणारे एका सीसीटीव्ही फुटेज पोलिसांच्या हाती लागले. यामध्ये मंगळवारी रात्री आठ वाजण्याच्या सुमारास दोन मोपेड खणीकडे असल्याचं दिसून आलं. यातील एक मोपेड महेंद्रची तर दुसरी संशयित आरोपीची असल्याचं समोर आलं आहे. हे सर्व दाखवल्यानंतर संशयिताने खुनाची कबुली दिली.